हाय मैत्रिणीनो, श्री स्वामी समर्थ. चला तर दीड वाजलाय पहा आता, आणि दीड वाजता भैयाला पाठवलं होतं मोटर चालू करायला, पण लाईटच नाही, माझ्या लक्षातच नाही राहिला. आज शनिवार आहे. हे पहा गहू पूर्ण वाळून गेला यांचा, आमचा अजून वाळायचा राहिलाय आणि आज लाईट नाही. लक्षातच, भैया तर तिथंच बसला, त्याला वाटलं असं लाईट येईन आत्ता थोड्या वेळाने, म्हणून तो तिथंच बसला वाट पाहत. त्याच्यामुळे मला यावं लागलं नाही. थांबून घरी होते तेव्हा असं माझ्या लक्ष- नंतर लक्षात आलं, अरे लाईटच नाही म्हणून आपण त्याला तर त्याला पाठवलंय आता. बघू आता त्याला घ्यायला आले मी, त्याला आवाज पण जाणार नाही इथून. शनिवारी असल्यामुळे ना लाईटच नसती का. हे पण गहू सुकायचं राहिलं अजून, तो पूर्ण वाळलाय आता, तो अजून आठ आठ दिवसांनी काढून घेते. तिथंच बसलेलं दिसतोय, ते दिसलाय मला आत्ता उठला होता पण त्यांनी नाही पाहिलं मला. आहे तिथंच आहे. तो म्हणलाच ना एकदा मोटर चालू करून जायचं म्हणजे जायचंच. लाईटीची काही गॅरंटी नाही आज. त्या का भैया तिथंच आहे.
हा, लाईट गेली ना.
लाईट गेली मग एकदा चालू झाली होती मोटर.
हा, नाही.
अरे लाईटच नाही आज शनिवार आहे. चल तुला घ्यायला चाले मग मी. एवढ्या वेळ बसत असत का मग?
नाही नाही, मी चालू केला आणि लाईट गेली.
हा चालू केलं आणि लगेच लाईट गेली होय.
हा, मी म्हणलं थांबू आता, मग थांबलो मग लय वेळ पण नाही.
ते पहा चालू केली म्हणे आणि लगेच लाईट गेली. ते काय आवाज येतो, एक मिनिट पण झालं.
एक मिनिट पण नाही आला.
पहा गवत भरायचं काम चालू आहे आता. हे जे पाणी विहिरीत टाकत होतात ना, इथलं पाईप होता ते ते तसं नाही चालू आता. विहिरीत आहे थोडंच पाणी आता, गहू पण भरायचं बंद झालंय. हे पहा पूर्ण विहीर आता कोरडी पडली, पहा इकडून पण कोरडी पडली, फक्त मध्ये तेवढंच पाणी आहे आता त्या ड्रमच्या भोवताली. हे पहा इथं पाणी घेतलंय, तर गवतासाठी पाणी घेतलंय.
तिकडला वाफा फाडलेला आहे बाप्पानी.
आता गवताला पण पाणी देण्याचं गरजेचं, पूर्ण उन्हाळा आता हे गवतालाच पाणी द्यायचं आणि रोज एक एक वाफा भरतो, फक्त एक वाफा भरायचा. पंधरा मिनिटं बोर चालतो,
बघ पाणी किती गेलं पुढं.
पंधरा मिनिटं बोर चालला का मग एवढं भरून घ्यायचं. आता हा गहू पण अजून हिरवाच आहे कितीतरी,
चल ना.
आणि त्याच्या पुढचा आपला आहे. हे पहा हा पण गहू वाळत आला आता, आठ दिवसात पूर्ण वाळून जाईन. याला पाणी द्यायचं बंद केलंय आता. आणि इथं पाणी आणलंय पहा ते बोरचं पाणी. इथून एक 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 वाफे भरत जायचे रोज, ते दोन ते तीन वाफे भरते. आता एवढं गवत आज कापून न्यायचंय पहा. जनावरांसाठी हिरवा चारा तर लागतोच तेवढा, कारण आता दुसरं वर्ष हे गवत येतंय ते. दोन वर्ष झाले त्या गवताला जपतोय उन्हाळ्यात पूर्ण. आणि आता आंबे पण येतील पहा, त्या आंब्यासाठी तर भरपूर चकरा घालावं लागते त्या आंबा उतरवण्यासाठी पण. उन्हाचंच नेमकं येत जावं लागेल, आंबा उतरून यावं लागेल ते. छान अशी गार सावली पहा इथं. आंबे उतरायला आलोत ना आम्ही सकाळी अकरा वाजता आलोत का पाच वाजता जातो पहा घरी, पण मज्जा येते इथं थांबायला. गार हवेला बसायचं, दिवसभर आंबे गोळा करायचे आणि उतरून पण घ्यायचे.
चला तर चालले तशी कामं पहा आता. घरी केला होता मी मसाले भात, बाहेर म्हटलं येतोपर्यंत मी करते मसाले भात, पण तो काय यायला तयार नव्हता. मी म्हटलं झालंय काय काही कळाना. आणि इथं आल्यावर माझ्या लक्षात आलं का रे बापरे आज तर शनिवार आणि लाईटच नाही म्हणून. पण त्यावेळेस नेमकी थोड्या वेळ लाईट आली असेल भैया, तेवढ्या वेळेत चालू केली होती. पण आता नाही येणार लाईट, आता पाच वाजता येऊ परत, आता आता नाही येणार.
म्हणायला लागलाय पप्पा
खोरं पण आणलेलं नाही पा भैया म्हणला खोरं पण आणावं लागन. आणि अरे पप्पाने वाफा फोडून दिलेलं, फक्त म्हटले बटन चालू कर.
बघ जाऊन एक पण वाफ फाडलेला नाही, पाणी कुठंच गेलं नाही.
मला नाही कळत त्याच्यातलं किती तळतळ करतोय ते. ते म्हणतो पाणीच कुठं गेलं नाही. पण आता त्यांनी एकदा सांगितलं होतं फक्त वा मोटर चालू करा, मी वाफा फोडलेला आहे, तेवढा एक वाफा भरला का पाणी पण संपन, वाफा पण भरून जातो बरोबर.
मग भरलाय वाफ भरलेला आहे तो.
भरलाय का?
पाणी नाही का त्याच्यात?
मलाच काही कळत नाही आता तिथलं काही. आपण पाच वाजता पप्पासोबत येऊ आता. चला मैत्रीण बाय. चला त्याला म्हटलं आता पाच वाजता येऊ म्हणून. बाय बाय, या येऊ पाच वाजता.